सुंदर माझी शाळा म्हणण्यापेक्षा योग्य वाटते शाळेला घर समजून आम्ही आनंदाने राहतो आई वडिलांच्या रूपात गुरुजनांना पाहतो मला माझ्या शाळेकडे बघून कवीवर्य भानू चौधरी यांची कविता आठवते मरणाच्या

तुम्ही नाही केली कधी एलएलबी कायद्याचा जगात नाही पण जुनाच्या कायद्याची पद्धत सर तुमची मात्र होती साधी पण जुनाच्या कायद्याची पद्धत सर तुमची मात्र होती साधी शिव मॅडम शिव मॅडम तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडावे म्हणून शिव मॅडम तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडावे म्हणून थोडा मीही प्रयत्न करीन मॅडम मला याचं फळ नक्कीच मिळावं म्हणून मॅडम मला याचं फळ नक्कीच मिळावं म्हणून सिरसागर मॅडम मी एवढंच बोलले सिरसागर मॅडम मी एवढंच बोलले ज्योत पेटवण्यासाठी समय थवी वाट ज्योत पेटवण्यासाठी समय थवी वाट चांदन पाहण्यासाठी आकाशात हवी रात चांदन पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी मला हवी हो तुमचे आशीर्वादाची साथ तुमचे आशीर्वादाची साथ डोंगरे सर डोंगरे सर तुमच्यातल्या प्रत्येक गोष्टी मी माझे आदर्श मानते डोंगरे सर तुमच्यातल्या प्रत्येक गोष्टी मी माझे आदर्श मानते हरलेच आयुष्यात आठवून लढायला बसते तर आठवून लढायला बसते पासे मॅडम व ठोमरे मॅडम पासे मॅडम व ठोमरे मॅडम तुम्ही बोललेले शब्द आणि शब्द काटासारखे वार करत होते पासे मॅडम व ठोमरे मॅडम तुम्ही बोललेले शब्दांनी शब्द काटासारखे वार करत होते पण जुनाच्या रणांगणात लढण्याचे सामर्थ्य ही देत होते पण जुनाच्या रणांगणात लढण्याचे सामर्थ्य ही देत होते गुल्लावर सर तौर सर व मोगरे कसर गुल्लवा सर चा सर्व सर कर सर तुमच्या विचारातून मी घेतले अतंग ज्ञान तुमच्या विचारातून मी घेतले अतंग ज्ञान तसेच आजपर्यंतच्या सर्व गुरुवरांच्या आशीर्वादाने मी भारतात जात वेळ आपले सिद्धेश्वर शाळेत नाव आपले सिद्धेश्वर शाळेत येणार मी विद्यार्थीनी प्रतिनिधी झाले हा माझ्या जीवनातला अविस्मरणीय क्षण आहे आजच्या कार्यक्रमाच्या वेळाबाबी सर्व शिक्षक वृंदांचे नाव घेणे शक्य <tun> झाले नाही तरी मी सर्व शिक्षकांसाठी एवढेच बोले की तुम्ही सर्वांनी मला अमूल्य ज्ञान व मार्गदर्शन दिले त्याबद्दल मी तुमच्या सर्वांची आभारी आहे धन्यवाद